शिरपूरमध्ये लाच घेताना वीज वितरण कंपनीचा वरिष्ठ तंत्रज्ञ रंगेहात पकडला. शिरपूर येथे वीज पुरवठ्याच्या वायर दुसऱ्या खांबावरून जोडून देण्यासाठी चारशे रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ तंत्रज्ञाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी आरोपी जितेंद्र वसंत धोबी याच्याविरोधात शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार हे शिरपूर येथील रहिवासी असून त्यांचे मौजे वरवाडे येथे घराचे बांधकाम सुरू आहे. त्यांच्या घराजवळील वीज पुरवठ्याच्या वायरमुळे बांधकामात अडथळा येत असल्याने त्यांनी ती वायर दुसऱ्या खांबावरून जोडून देण्याची विनंती वीज वितरण कंपनीच्या शिरपूर कार्यालयात केली होती. वरिष्ठ तंत्रज्ञ जितेंद्र धोबी यांनी यासाठी पाचशे रुपयांच्या लाचेची मागणी केली. तक्रारदाराने या मागणीची माहिती धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली. पथकाने तक्रारीची पडताळणी करून लाच स्वीकारण्याच्या प्रकरणात आरोपीला चारशे रुपये घेताना रंगेहात पकडले. आरोपी जितेंद्र धोबी याच्याविरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे तसेच पथकातील इतर अधिकारी व कर्मचारी यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या घटनेमुळे वीज वितरण क्षेत्रातील भ्रष्टाचाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. नागरिकांनी अशा प्रकारांबाबत तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.